भांडुपचा सुपुत्र आपल्या मेहनतीने आणि जिद्दीने आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि आशियाई चॅम्पियनशिप पॉवरलिफ्टिंगमध्ये चौथा क्रमांक पटकावलेला भांडुपचा हा तरुण अक्षय मुरलीधर कारंडे, आज आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत. तर आशियाई चॅम्पियनशिपमध्ये चौथा क्रमांक पटकावल्यानंतर आता थेट त्यांची निवड ही वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी करण्यात आलेली आहे. तर या तरुणाने नुसतं भांडूपचंच नाही तर आपल्या संपूर्ण देशाचं नाव उंचावर नेलेलं आहे आणि याच तरुणाला आज आपण भेटणार आहोत आणि त्यांच्या या प्रवासाबद्दल थेट त्यांच्या तोंडूनच जाणून घेणार आहोत की नेमका त्यांच्या या प्रवासामागे त्यांचं प्रेरणास्थान कोण होतं आणि पॉवर लिफ्टिंगकडे वळण्यामागे त्यांचं ध्येय काय होतं. नमस्कार अक्षय.
नमस्कार.
तुम्ही वर्ल्ड चॅम्पियनशिप, आता आपण प्रत्येकाला जर विचारलं की तुला भविष्यात काय व्हायचंय, लहानपणी असं विचारलं जातं, तर अनेक जण सांगतात की आपल्याला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, पण पॉवर लिफ्टिंगकडे वळावं यामागे तुमचं प्रेरणास्थान कोण होतं?
अ, माझं प्रेरणास्थान असं बघाल तर पहिले तर माझे वडील, जे पहिल्यापासून कुस्ती कबड्डीमध्ये एकदम चतुराई आणि एकदम जबरदस्त गेममध्ये असल्यामुळे तिकडून मला प्रेरणा मिळाली लहानपणापासून. त्यानंतर माझे आजोबा, ज्यांनी लहानपणीच बघितलं की याला अभ्यासात काही एवढा रस नाही आहे, पासिंगपुरता अभ्यास कर बोलले आणि मग एखादा कुठला तरी खेळ, असा खेळ खेळ की त्यामध्ये तू इंडिव्हिज्युअल गेममध्ये तुला आपल्या देशाचं नेतृत्व करता येईल आणि त्या लेवलपर्यंत तुला जाता येईल, अशी प्रेरणा मला आमच्या घरातूनच मिळाली. हो.
घरातूनच तुम्हाला ही प्रेरणा मिळालेली आहे. अ, वयाच्या कितव्या वर्षी तुम्ही पॉवर लिफ्टिंगकडे वळलात, म्हणजे सुरुवात तुम्ही कोण वयाच्या कोणत्या वर्षी केली?
मी वयाच्या सोळाव्या वर्षी गेलो पॉवर लिफ्टिंगला. पहिली कॉम्पिटिशन माझी वयाच्या सोळाव्या वर्षी,
अ, कुठे झाली होती पहिली पॉवर लिफ्टिंग?
ही गोरेगावला, गोरेगावला झाली होती.
गोरेगावला.
हो.
अ, तिकडे तुमचा कितवा क्रमांक आलेला?
अ, तिथे मी पहिल्याच कॉम्पिटिशनमध्ये सुवर्णपदक पटकावलं होतं, एकशे ऐंशी किलो वजन उचलून.
अच्छा.
हो.
आणि त्यानंतर मला सांगा की पॉवर लिफ्टिंग हा एक आगळा वेगळा खेळ आहे, त्यासाठी मानसिकदृष्ट्या शारीरिकदृष्ट्या खूप अ, कठोर राहणं किंवा मजबूत राहणं गरजेचं आहे. तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगणार, त्यावेळी तुम्ही स्वतःला कसं प्रिपेअर करतात?
पॉवर लिफ्टिंग जर तुम्हाला करायची असेल तर पहिले तर तुमचा माइंडसेट पाहिजे. जर तुमच्याकडे ती जिद्दच नसेल, आता आपण एक एक्झाम्पल घ्यायला गेलो तर आपल्याला हे करायचंच आहे, तसं ठरवून केल्याशिवाय ते होणार नाही. आणि तुमची कंटिन्युअस प्रॅक्टिस पाहिजे, तुमचा अ, रोजचा पोषक आहार पाहिजे, त्यामागे तुमची झोप पुरेशी पाहिजे, तरच तुम्ही ते करू शकता. जर तुम्ही असं बोलला टाइमपास म्हणून आपण पार्ट टाईम म्हणून या गेमकडे बघूया, तर त्यामध्ये तुम्हाला इंजुरीचे चान्सेस वगैरे जास्ती होतात. त्यामुळे जिद्द पाहिजे.
असा काही प्रसंग तुमच्या आयुष्यात पॉवर लिफ्टिंग करताना आलेला आहे का की पॉवर लिफ्टिंग नको, मला आता दुसऱ्या खेळाकडे किंवा दुसऱ्या करिअरकडे वळायला हवं, किंवा पॉवर लिफ्टिंग हाच एक महत्वाचा खेळ किंवा महत्वाचं करिअर माझ्यासाठी असू शकतं?
हो, तुम्हाला मला एक सांगायला आवडेल की माझ्याकडे आत्ता वन थर्टी सेवन गोल्ड आहेत आणि त्यामध्ये खो खो गेम सोडला तर बाकी सगळे माझे स्टेट नॅशनलपर्यंत झालेले आहेत. फक्त खो खो मला एक गेम असा होता की कधी जमलाच नाही, त्यामुळे मी कधी त्यामध्ये गेलो नाही. मी वेटलिफ्टिंग केलेली आहे, पॉवर लिफ्टिंग केलेली आहे, लाँग जम्प, शॉर्टपुटमध्ये एकदम अग्रेसर आहे प्रत्येक गेममध्ये.
म्हणजे तुम्ही स्वतःला स्पोर्ट्समध्येच पूर्ण झोकवून दिलेलं आहे.
हो हो हो, ऑलराऊंडरच बनायचं पहिल्यापासून स्वप्न होतं माझं की करायचं तर सगळे गेम करायचे, जेणेकरून आपण समाजाला पण काहीतरी देऊ शकतो. आता मी मागे एक चालू पण केला होता एक उपक्रम, तर ते थोडा माझ्या प्रॅक्टिसमुळे वगैरे फायनान्शियल प्रॉब्लेममुळे मी बंद केला. पण मी एक चालू केलं होतं की गरीब घरची मुलं प्रत्येक घरात एकतरी खेळाडू असावा, असा उपक्रम मी चालू केला होता.
अ, अक्षय, पाहायला गेलं तर पॉवर लिफ्टिंग सारखा हा खेळ लोकांना अजून पाहिजे तेवढा अवेअर नाहीये. तर मला सांगा, या खेळासाठी किंवा तुम्हाला पुढे जाण्यासाठी तुम्हाला कुणाकुणाची मदत मिळाली?
पहिले तर आर्थिक सपोर्ट जिथे मी कमी पडेल तिकडे, आणि असं बोलतात ना एक फॅमिलीसारखा सपोर्ट, तर मी पहिला एकदम आवडीने आणि हक्काने सांगेन की आपले संजय भाऊ काका संजय पाटील आणि राजोलताई पाटील जे आपले खासदार आहेत आता संजय भाऊ पाटील त्यांचा, आणि आपले लाडके आमदार भांडूपचे स्थानिक आपले रमेशभाई कोरगावकर त्यांचा, आणि त्यामध्ये माझं एकदम असं बोलतात ना घरचं रिलेशन म्हणजे आपले बने फॅमिली, पराग संकुल ज्यांचा आहे ते पराग सरांचे वडील सुभाष बने सर, म्हणजे मी त्यांना मोठे पप्पा बोलतो असा आमच्या फॅमिली याच्यामध्ये, तर त्यांचा मला वेळोवेळी भरपूर सपोर्ट झाला. या तीन माणसांमुळेच मी आज इथपर्यंत आलेलो आहे.
अ, सर, आपल्या आयुष्यात ना अ, प्रत्येक गोष्ट शिकवण्यासाठी एक गुरु असतो. जसं तुम्ही आधी सांगितलं की तुमचं प्रेरणा स्रोत जे आहे या खेळाकडे वळवण्याचं ते तुमची फॅमिली आहे, तुमचे वडील आहेत. त्यानंतर तुम्हाला आतापर्यंतच्या प्रवासात कोणकोणते गुरु मिळाले?
मला तुम्हाला एक गोष्ट इथे आव सांगायला अशी आवडेल की मी नववीपासून वर्कआउट सुरू केला होता, कारण की माझा अभ्यासामध्ये कल नव्हता पहिला. तर मला नववीपासूनच बाबांनी एक तीनशे रुपये देऊन वर्षाची फी की या या जिमला जा, इथे घराजवळ आहे, असं करून पिशवी घेऊन रुमाल घेऊन पाठवलं होतं. तर पहिले तर माझे सगळ्यात बॉडी बिल्डिंग सुरुवात झाली, चांगल्या बॉडीला कंडिशन आली, तेव्हाचे माझे गुरु ते चंद्रकांत घरबुडवे सर, त्यांना सगळे प्रेमाने चापू म्हणून ओळखतात. इथे भांडूपमध्ये त्यांची ओम साई जिम आहे. परत त्यानंतर मग रामदास इंगे सर, ज्यांनी मला या पॉवर लिफ्टिंगच्या खऱ्या क्षेत्रामध्ये त्यांनी एंट्री करून दिली. सोळा वर्षी की पॉवर लिफ्टिंग असा गेम आहे, आणि पहिले कॉम्पिटिशन त्यांनी मला सांगितले याला स्क्वॉट बोलतात, याला डेडलिफ्ट बोलतात, याला बेंच बोलतात, हे असं असतं, ही कमांड अशी असते, हे रूल आहेत त्याचे. मग पॉवर लिफ्टिंगची सुरुवात मला रामदास इंगे सरांपासून झाली.
ओके. अ, मला सांगा, आता अशी बरीच तरुण आहेत की ज्यांना पॉवर लिफ्टिंगकडे वळायचं असेल किंवा अ, वेगवेगळ्या खेळांकडे वळायचं असेल, तर त्यांना, अशा तरुणांना तुम्ही तुमच्याकडून काय संदेश देणार?
अशा तरुणांना मी एकच सांगेल की एकतर आता हे जे बाहेर आपल्या आजूबाजूचं वातावरण आहे ते एकदम बिकट बोललं तरी चालेल की युवा पिढी एक कुठेतरी वेगळ्या मार्गाला चालली आहे. तर माझ्या मते ना प्रत्येकाने अशी जिद्द ठेवली पाहिजे की आता ऑलिम्पिकमध्ये भारताचे एवढे कमी मेडल्स येतात, तर माझं धोरण असं आहे की प्रत्येक घरात एकतरी खेळाडू आहेत ना, दोन भाऊ आहेत त्यात एकतरी खेळाडू जिद्दीने झटला पाहिजे. कुठलाही एक खेळ घ्या तुम्ही, म्हणजे तुम्ही पर्सनली चल बाबा तू रनिंगमध्ये चांगला आहे तर तू रनिंग करावी, लॉंग जम्प तुझी हाईट आहे तर तू लॉंग जम्प करावी, तुझी स्ट्रेंथ चांगली तू स्ट्रेंथ गेममध्ये जावं. तर माझा असा उद्देश आहे की प्रत्येकाने एक पोषक आहार, जे बाहेरचे व्यसन वगैरे बंद करून एक पोषक आहार ठेवला पाहिजे. जे तुम्ही व्यसनात खर्च करता ते तुम्ही पोषक आहारामध्ये खर्च करा. की दहा रुपयाची सिगरेट मिळत असेल तर तुम्ही दहा रुपयाची अंडी दोन खावा ना. तर माझा उद्देश असा आहे की प्रत्येकाने पोषक आहार, पोषक झोप घेतली पाहिजे आणि एक चांगल्या गुरुच्या मार्ग मार्गदर्शनाखाली कुठलंही उत्तेजक द्रव्य वगैरे न वापरता नॅचरल कुठलाही गेम खेळला पाहिजे.
आशियाई चॅम्पियनशिपपर्यंत तुम्हाला आतापर्यंत किती पुरस्कार प्रदान झालेले आहेत?
असं माझं टोटल अचिव्हमेंट्स, मेडल वगैरे सगळं पकडून बघितलं तर माझ्याकडे वन थर्टी सेवन गोल्ड आहेत आजपर्यंत. माझ्याकडे न बारा सिल्वर आहेत आणि सहा ब्रॉन्झ आहेत. आणि ॲवॉर्ड मला भेटले स्टेट लेवलपर्यंतचे एक सात ॲवॉर्ड आहेत माझ्याकडे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे असे बघायला गेले तर सात ॲवॉर्ड आहेत टोटल. नॅशनल आयकॉन, भारत विभूषण, हे मोठे मोठे महाराष्ट्र रत्न ॲवॉर्ड ते सगळे माझ्याकडे आहेत.
अ, मी तुम्हाला एक असा प्रश्न विचारेल की ज्यावेळी तुम्ही आशियाई चॅम्पियनशिपसाठी गेलात आणि ज्यावेळी आपल्या भारताचा अ, तिरंगा तुम्ही हातात घेतला, तेव्हाच आम्हाला तुमचा तो भावनिक क्षण ऐकायला आवडेल.
खरं तर प्रत्येक मुलाचं असं खेळाडूचं एक स्वप्न असतं की आपल्या नॅशनल अँथेमवरती, आपल्या राष्ट्रगीत ह्याच्यावरती स- सर्वजण उभे राहिले पाहिजेत. तेव्हा माझा तो क्षण असा होता की अंगावरती एकदम काटा आला. असा क्षण होता की मी जेव्हा तो फ्लॅग आपला घेऊन उभा राहिलो होतो आणि जसं आपलं चालू झालं अँथेम, तर एकदम मी मला कंट्रोल होत नव्हतं, माझे इमोशन्स, मी रडायलाच चालू केलं होतं एकदम.
अ, नक्कीच अक्षय, खूप छान माहिती दिली आणि तरुणांनाही तुम्ही तरुणांचा, आजच्या या तरुणांचा प्रेरणास्त्रोत होणार हा असा आम्हाला विश्वास आहे. तर भांडूपचा हा तरुण असा हा खेळाडू अगदी मेहनतीने, जिद्दीने आशियाई चॅम्पियन अ, पार करून आलेला, चौथा क्रमांक पटकावून आलेला आणि आता थेट वर्ल्ड चॅम्पियनसाठी सज्ज असलेला अक्षय मुरलीधर कारंडे हा नुसतं भांडूपचं नाही तर आपल्या संपूर्ण देशाचं नाव उंचावण्यासाठी आता थेट वर्ल्ड चॅम्पियनशिप येथे जाणार आहे. आणि Shaharmumbai च्या माध्यमातून आम्हाला तू अ, तुमच्या या पुढच्या प्रवासासाठी आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमचा विश्वास आहे की तेथे अ, तेथे तुम्ही थेट पहिला क्रमांक मिळवूनच येणार.
धन्यवाद, धन्यवाद.
तर तुम्हाला खरंच खूप पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
शंभर टक्के.
धन्यवाद अक्षय.
Thank you.
Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.